आपण पाहिलं की जवळपास आपल्याकडती कब, ॲडल्ट वगैरे मिळून अशी जवळपास तीसच्या आसपास संख्या झालेली आहे. आणि गेल्या तीन चार वर्षापासून अ, बरीचशी म्हणजे आपल्याला tiger ची संख्या म्हणजे फ्लक्च्युएशन आपण पाहिलं जातं की अ, होताना दिसत आहे. अ, आणि ह्या त्याचं कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अ, जे बी हॅबिटॅट मॅनेजमेंटचे का काम असतील, जसं की वीड रिमूव्हल असेल किंवा ग्रासलँड डेव्हलपमेंट असेल, तर त्याचं चांगल्या प्रकारे काम झाल्यामुळं आपल्याकडे हर्बिवरची संख्या चांगल्या प्रकारे वाढताना दिसत आहे. आणि हर्बिवरची संख्या वाढल्यामुळं थोडंसं कार्निवरची संख्या वाढताना आपल्याला दिसत आहे. आणि अ, tiger ची संख्या वाढल्यामुळं आणि tiger चं सायटिंगचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढल्यामुळं पर्यटकांची दिवसेंदिवस आपल्याकडची आता अ, गर्दी हो- होताना दिसत आहे.
अ, जवळपास किती पर्यटक या सहा महिन्यामध्ये आहेत अंदाजे?
अ, आता तसं तर काउंट आपल्याला सांगता येणार नाही की ॲक्च्युली टोटल आपल्याला, परंतु जो बी गेटवरती जसं की आपल्याकडे प- एक प- प्रत्येक गेटला एक कोटा असतो अ, की बाबा सकाळचं जसं की चोरकामारा गेट आहे, सकाळचं सहा गाड्या, संध्याकाळचं सात गाड्या. मंगेजरी गेट असेल की सा जो बी कोटा आहे की त्याच्या सहा गाड्या, स संध्याकाळचं पाच गाड्या, किंवा पिटेजरी गेट असेल सकाळच्या अकरा गाड्या, बारा गाड्या. पण जे बी गा जो जो बी पूर्ण कोटा आहे तो टोटली दिवसेंदिवस म्हणजे प्रत्येक दिवशी तो अ, पूर्ण फुल होताना दिसत आहे, कारण पर्यटकांची संख्या अ, त्या प्रमाणात वाढलेली असल्यामुळं.
अ, जसं आता चोरचा हमारा गेट आहे, यामध्ये जिप्सीची संख्या आहे पण गाईडची संख्या कमी आहे.
हां हां
अ, तू काय सांगाल त्याबद्दल?
अ, अशी तक्रार आहे सर की
हां हां
की नवीन भरती घेत नाही आहे,
गाव गावकऱ्यांची अशी तक्रार आहे की चोवीस जिप्सी आहे आणि गाईड तेरा आहेत, तर त्यांची अ, संख्या वाढवते अशी.
संख्या वाढवण्यात का नाही?
अ, तशा प्रकारे जर समजा आपल्याला गावकऱ्याकडून तसं कुठलं जर ॲप्लिकेशन वगैरे जर आलंच तर आपण डिपार्टमेंट त्यावरती नक्कीच विचार करतो आणि त्या पद्धतीनं आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये जसं की टुरिझम सुरू व्हायच्या आधी आपण गाईड लोकांना पण ट्रेनिंग देऊन अ, त्या पद्धतीनं आपण गाईड आपण रिक्रूट करतो. पण तशा कुठल्याही प्रकारचं ॲप्लिकेशन वगैरे डिपार्टमेंटकडे आलं
त्यांचं बोलणं असता होला झाला होता की की आम्ही तक्रार आणि ॲप्लिकेशन पण केले होते तिथं.
अ, नाही सर, जर तसं जर असेल ॲप्लिकेशन वगैरे तर अ, असं कुठलं ॲप्लिकेशन प्राप्त झालेलं नाही ऑफिशियली, म्हणजे माझ्या माहितीनुसार. तर तसं ॲप्लिकेशन जर असेल पत्रकार अ, आपलं गाईड लोकांचं, तर आपण नक्कीच त्याचा म- त्यावरती विचार करून डिपार्टमेंट त्या पद्धतीनं गाईडसाठी आपण अ, एक, कारण गाईड हे आपल्याला एक आपल्या बफर भागातले जे बी लोक आहेत त्यांना एक रोजगाराचं साधन N N T आरकडनं पुरवण्यात येतं. त्यामुळं अशा कुठल्या जर ॲप्लिकेशन आलं तर डिपार्टमेंट शंभर टक्के त्यावर विचार करतं.